नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपण मार्केटमधून जे श्रीखंड विकत आणतो तेच श्रीखंड घरच्या घरी आणि झटपट कसं बनवायचं ते आपण आज बघूयात. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण तयार केलेल्या श्रीखंडाची एक बाईट तुमच्यासाठी. आपल्याकडे वर्षभर सणसूद चालूच असतात आणि प्रत्येक सणाला आपण काही ना काही गोड करतच असतो. तर आज आपण श्रीखंड कसं बनवायचं ते पाहणार आहोत आपण आज. त्यासाठी फुल क्रीम एक लिटर मी दूध घेतलेलं, त्यापासून दही तयार करून घेतलेलं आहे. एक रिकामं पातेलं घेऊन त्यावरती आपण चाळण ठेवूया. तुमच्याकडे जर पंचा असेल तर पंचा किंवा दुसरा कोणताही कपडा घ्या, परंतु शक्यतो तो पांढरा असावा. तो चाळणीवर टाकून घेऊया. त्यामध्ये तयार करून घेतलेलं दही. श्रीखंड करण्यासाठी शक्यतो ताजे दही घ्यावे, जास्त दिवस झालेलं दही घेऊ नये, कारण जास्त दिवस झालेलं दही हे आंबट असतं आणि आंबट दह्यामुळे श्रीखंडही जास्त आंबट होतं किंवा त्यामध्ये साखर जास्त घालावी लागते. आपण हे दही जमा करून या पद्धतीने पोटली तयार करून घ्यायची. शक्य होईल तेवढं पाणी खाली काढून घ्यायचं आहे आधी. त्याच कपड्याचा एक कोपरा घेऊन त्याने आपण गाठ बांधून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पोटली तयार करून घेतलेली आहे. चाळणीमध्येच ठेवूया. पोटलीवरती एक वजन ठेवूया. माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे, तो मी यावरती वजन म्हणून ठेवलेला आहे. तुमच्याकडे दुसरं कोणतंही वजन असेल तर तुम्ही ठेवू शकता. सहा तास आपण पाणी निथळण्यासाठी असंच ठेवून देऊया. सहा तासापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण आपण जास्त वेळ जर ठेवलं तर दही जास्त आंबट होणार आणि श्रीखंडही जास्त आंबट होणार. त्यामुळे सहा तासापेक्षा जास्त वेळ ठेवू नये. श्रीखंड करण्यासाठी आपण दही सहा तासांसाठी बांधून ठेवलं होतं, त्याच्यावर वजन ठेवलं होतं आपण. तर सहा तास झालेले आहेत, आपण पाहू शकता. हे पहा, आपण दह्याची पोटली बांधून ठेवली होती, तर त्यातून पाणी संपूर्ण निथळलेलं आहे. पोटली सोडून घेऊया. पोटली सोडून घेण्याआधी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपण जे दह्यातून पाणी काढून घेतलेलं आहे ते फेकून न देता त्यामध्ये थोडंसं दही टाकून तुम्ही कढी करू शकता किंवा ताक म्हणून पिऊ शकता. पोटली सोडून आपण chakka साईडला काढून घेऊया. तर पहा, पूर्ण पाणी निघालेलं आहे. आपलं अगदी ज्याप्रमाणे पनीर तयार होतं त्याच पद्धतीने आपला chakka तयार झालेला आहे. स्पॅच्युलाने फोडून घेऊया.
या इथे मी दुसरा बाउल घेतलेला आहे, त्यावरती आपण पीठ चाळायची चाळणी ठेवून घेऊया किंवा तुमच्याकडे जर पुरण गाळायची चाळणी असेल ती ठेवली तरी काही हरकत नाही. तयार केलेला chakka त्या या चाळणीतून गाळून घेणार आहोत. तयार केलेला chakka गाळून घेण्याचं कारण म्हणजे मऊसूद असा तयार होतो, त्यात एकही गुठळी राहत नाही. तर हे पहा, पाठीमागच्या साईडला तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट असा chakka गाळून बाहेर आलेला आहे. गाळणीने गाळून घेतल्यानंतर रवीने एकसारखं फेटून अगदी हलका करून घ्यायचा. हे पहा, रवीने एकसारखा फेटत राहून हलका करून घेतलेला आहे. पाच मिनिट एकसारखा फेटून घेतलेला आहे मी. त्यानंतर आपण ज्या चाळणीने chakka गाळून घेतला त्याच चाळणीमध्ये दोन ते तीन चमचे दुधावरची साय घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. यामुळे आपल्या श्रीखंडाला छान क्रीमी टेक्स्चर येतं. दुधावरची साय देखील आपण गाळणीने गाळून घ्यायची की ज्याने जेणेकरून त्यामध्ये देखील लम्स राहणार नाहीत. गाळून घेतलेली साय देखील चक्क्यामध्ये मिक्स करून घेऊया. साय टाकल्यानंतर आणखी एक पाच मिनटं मी छान फेटून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण हलका झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवूया. पिस्ता दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. पिस्त्याचा कलर पाहू शकता, अगदी छान हिरवा असा कलर दिसतोय. साल आपण काढून घेणार आहोत. संपूर्ण पिस्त्याचे मी साल काढून घेतलेले आहे. आपण चॉप करून घेऊया. तीन ते चार चमचे गरम दुधामध्ये केशर काड्या टाकून घेतलेल्या. छान पिवळा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ते आपण या चक्क्यामध्ये घालून घेऊया. पिस्ता आपण चॉप करून घेतलेला आवडीप्रमाणे तीन चमचे घातलेला आहे. थोडासा मी सजावटीसाठी ठेवलेला आहे. अर्धा चमचा विलायची पावडर, एक कप पिठी साखर घेतलेली आहे. आपल्याला जेवढी हवी तेवढी आपण घालूया. मी जेवढी पिठी साखर घेतली तेवढी पूर्ण घालून घेते. सगळे जिन्नस चक्क्यामध्ये छान मिक्स करून बघा, आपला लज्जतदार असा पिस्ता केसर श्रीखंड तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहा, अगदी सुंदर असा आपला श्रीखंड तयार झालेला आहे. जेवणाच्या आधी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खायला घेऊ शकता. या पद्धतीने पिस्ता केशर श्रीखंड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सजावटीसाठी थोडासा पिस्ता घालूया वरून आपण. तर पहा, अशा पद्धतीने आपला मलाईदार पिस्ता केशर श्रीखंड तयार झालेला आहे.